जे वर्गणा केल्या गेल्या, धमक्या देण्यात आल्या, बघून घेऊ, करून घेऊ, तुमचा प्रताप माहिती आहे, तुमचं वक्तव्य माहिती आहे, तुमची कृती माहिती आहे, तुमचा नीचपणा माहिती आहे, सगळंच माहिती आहे मला. ज्या दिवशी पवनराजे साहेब गेले त्या दिवशी जीव हातावर ठेवून मी बाहेर पडलेलो आहे की आपलं काही जरी झालं तर ह्या नीच वृत्तीच्या लोकांना राजकारणातनं तडीपार केल्याशिवाय, हद्दपार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही अशी शपथ घेऊन मी बाहेर पडलेलो आहे. त्याच्यामुळे असल्या पोकळ धमक्याला घाबरणारा ओमराजे अजिबात नाहीये. आणि ह्या धमक्या तुमच्या पुढं साठवून ठेवा. आणि मला राणा पाटलाला प्रश्न विचारायचा आहे की ते तुम्ही बाळ बाळ म्हणता, मला वाटतंय पप्पाच्या लाडक्यानं बाळानं कलेक्टर ऑफिसला काय केलं होतं याची आठवण मला वाटतंय परत एकदा त्यांना करून द्यावी लागेल.
परदेशी, सॉरी, स्वदेशी परदेशीचा आधार घेत आम्हीही ते बाहेर काढू अशा एक पद प्रकारे इशारा दिलेला आहे.
अरे मी तुम्हाला सांगितलं की ओमराजे जीवावर उदारून बाहेर पडलाय म्हणावं, पण तुमच्या बी कुटुंबाचे अनेक कारनामे आहेत म्हणावं, अख्ख्या कुटुंबाचे ते बी आहेत म्हणावं तयार माझ्याकडं, बघू म्हणावं पुन्हा. माझं हो का तसल्या धमक्या द्यायच्या नाहीत, काय असेल ना सांगायचं जाहीर. मग एकीकडे सांगायचं आपण लय स्वच्छ आहेत, आपण लय चांगले आहेत, आम्हालाही माहिती ना तुमचे कर्मकलाप सगळेच, कशाला मला सांगाल तू? आम्ही बी तुम्ही संस्कृतीचा आव्हान ना. आणि मला तुम्हाला विचारायचंय, स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या राजकारणात आड येणाऱ्या स्वतःच्या सख्या चुलत भावाचं त्या ठिकाणी खून करणारी माणसं, स्वतःच्या वहिनीचं कुंकू पुसणारी माणसं हळदी कुंकाच्या गोष्टी करतेत, काय म्हणजे काय यांची नीतिमत्ता असेल? मला वाटतं ह्यांचा विचार न केलेला बरा. आणि त्याच्यामुळे जीव हातावर ठेवून ओमराजे बाहेर पडलाय. असल्या पोकळ धमक्याला ओमराजे घाबरत नाही. आणि कसं आहे, मी मगाशीच म्हणलं कर्मावर विश्वास ठेवणारा माणूस आहे, माझे कर्म चांगले असतील तर निश्चित मला फळ चांगलं मिळेल. पण एकोणीस ते चोवीस मध्ये ओमराजे खासदार झाल्याच्या नंतर ओमराजेनं संसदेत मागणी केली, ओमराजेनं रेल्वे मंत्र्याकडे पाठपुरावा केला, ओमराजेनं जिल्हाधिकारी कार्यालयात मिटिंग घेतल्या रेल्वेच्या आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्याच्या, त्याच्या प्रोसिडिंग माझ्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यासाठी काय कारवाई करायची, आपला ऍक्शन प्लॅन काय पाहिजे, आपला टाइम बाउंड प्रोग्राम काय पाहिजे, याचा सगळ्याचा उल्लेख त्या ठिकाणी त्या प्रोसिडिंगमध्ये आहेत. त्या प्रोसिडिंगच्या कॉपी सुद्धा मी सगळ्या पत्रकारांना देणार आहे. आणि मी केलेल्या कारवाईच्या नंतर, मी केलेल्या पाठपुराव्याच्या नंतर या जमिनीच्या अधिग्रहणाला गती आली, ह्या कामाचं टेंडर फ्लॅश झालं. मला वाटतं हे सगळं झाल्याच्या नंतर जर ही मंडळी असं म्हणत असतील की ह्या कामात खासदाराचं काही श्रेय नाही, तर मला वाटतं त्यांच्या बौद्धिक दिवाळखोरीचा करावा तेवढा कौतुक कमी आहे. आज ह्या पद्धतीनं नाकातल्या नाकात बोलायचं, शुद्ध बोलायचं आणि आपण फार सत्यवादी, सत्यवचनी, फार सुसंस्कृत माणसं आहेत असं दाखवायचं, मला वाटतं ह्यांचा संस्कार स्वतःच्या सख्या चुलत भावाच्या हत्येच्या आरोपीमध्ये पद्मसिंह पाटील क्रमांक एकचे आरोपी आहेत, जिने या हत्येची सुपारी दिली. क्रमांक दोन थोर समाजसेवक अण्णा हजारेंच्या सुद्धा हत्याची सुपारी दिला दिली म्हणून यांच्यावर गुन्हा दाखल झाला. इतकं संस्कारी कुटुंब आहे. मला वाटतं ह्या संस्कारी कुटुंबाचे किती पाडे वाचावे आणि काय ह्यांच्या संस्काराचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दुसऱ्यावर बोलण्यापेक्षा ते जे म्हणतायत ना, पहिल्यांदा आपल्या कुटुंबात काय काय परिस्थिती आहे ह्याचं आधी आकलन करावं. आणि जसं आपण दुसऱ्याला गर्भित इशारा देता तसं आपल्या कुटुंबाच्या बाबतीतही बऱ्याचशा गोष्टी ओमराजेकडे बी आहेत. फक्त ओमराजेनं संस्कृतीचा भाग म्हणूनच गप्प बसलाय. कारण माझं तोंड उघडलं तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा त्या ठिकाणी राहणार नाही. त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला चार ओळीचं पत्र दिलंय की संबंधित माहिती ही मी माहितीच्या अधिकारात प्राप्त केलेली आहे आणि त्या अधिकाराच्या आधारेच मी त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. त्या माहितीच्या अधिकारात आलेल्या माहितीच्या अधिकार आधारेच मी बोललेलो आहे. आणि हे जर बोललेलं काय असेल तर माहितीच्या अधिकारात ज्यांनी काय उत्तर दिलं असेल हे खरं आहे का खोटं आहे हे राज्य सरकारनं सिद्ध करावं.
की
माहितीच्या अधिकार अधिकाराखाली आलेली माहिती आहे आरोग्य विभागाची.
म्हणजे मग ही कोणचं खोटं आहे आणि कोणचं खरं आहे?
नाही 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 मला काय म्हणायचंय, आरोग्य विभाग महाराष्ट्र राज्य यांनी माहितीच्या अधिकारात दिलेली माहिती आहे.
हम्म.
ती जर खोटी असेल तर मग सरकार खोटं बोलतंय का? लायकी किती आहे ती माहिती आहे ना लोकांना, त्यांची लायकी किती आहे ती माहिती आहे. मोठ्या मोठ्या लोकांच्या हाणलेल्या पैशातून चार कोटीच्या गाडीत फिरलं आणि नाकातल्या नाकात बोललं म्हणजे लायकी वाढत नसते. पप्पाची आणि पप्पाच्या लाडक्याची बी
अ, तेरणा.
लायकी लायकी ही कृतीत नसती, लायकी ही संस्कारात नसती. आणि त्यांचे काय संस्कार आहेत ते अख्ख्या महाराष्ट्राला आणि अख्ख्या देशाला माहिती आहे. माझ्याकडे तर एक व्हिडिओ आलाय की स्वयंपाक कमी पडला म्हणून स्वयंपाकाला सुद्धा बदललेला व्हिडिओ आहे माझ्याकडे. मी सोशल मीडियावर बघितलं आत्ताच काही दिवसापूर्वी. अरे काय बोलता तुम्ही? मला वाटतंय त्यांच्या कुटुंबाकडे बघितल्याच्या नंतर आणि ओमराजेच्या कुटुंबाकडे बघितल्याच्या नंतर कुणाची किती लायकी आहे मला वाटतं ही जनसामान्य जनता लक्षात घेऊन येते. फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःचं दोन नंबरचं हाणलेलं गबाळ ईडीकडे वाचवण्यासाठी शरद पवार साहेबांना गद्दारी करून गेलेली माणसं एका बाजूला आहेत. जर आम्ही बोलबच्चन नौटंकी असतो, ह्यांच्यासारखं हाणलेलं गबाळ असतं तर आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीत स्वच्छ व्हायला गेलो असतो. इथं भक्कमपणे, ठामपणे, निष्ठेनं, ताकदीनं, इमानदारीनं उद्धव ठाकरे साहेबाच्या मागं आम्हालाही राहता आलं नसतं जर आमचे काही वाईट कृत्य असते तर, किंवा हानहानी असती त्यांच्यासारखी तर. ज्या अर्थी आम्ही प्रामाणिकपणे उभा राहिलोय त्या अर्थी आम्ही निर्मळ आहेत, प्रामाणिक आहेत. आणि हे असलं मोठड मोठड बोलायचं नाही. एकदा समक्ष यावं आणि वन टू वन डिबेट करून आपण समोरासमोर, मग कुणाची लायकी किती आहे आणि कोण बोल बच्चन आहे. कारण खरं असतंय ते झाकत नसतंय आणि खोटं जे आहे ते लपत फिरत असतंय.
त्याच मुद्द्याचा
मला त्या
का हो, तुम्हाला
हा हा परीक्षेला बसायच्या आधी पेपर मागताव काय?
दादा दादा दादा
ऐ परीक्षेला बसायच्या आधी पेपर मागता का तुम्ही?
त्या
नाही, तुम्ही त्याच
मला काय म्हणायचंय, मी माहिती मागवली का कुठली? तुम्ही मला कुठला प्रश्न विचारणार आहे ह्याच्या बाबतीत मी म्हणलं का मला लिखी द्या म्हणून? मी तुम्हाला म्हणलं नाही, कारण तुम्ही कुठलाही प्रश्न विचारला तर माझी उत्तर द्यायची तयारी आहे. मग तुम्ही जर प्रामाणिक आहेत, तुम्ही जर निर्मळ आहेत, तर तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी माझ्यासमोर वन टू वन डिबेटला यावं.
त्यांचं म्हण
नाही, या
वाटल्यास त्यांच्या सपोर्टसाठी बाकीचे जे पाच आमदार आहेत त्यांना सुद्धा घेऊन आलं तर काय हरकत नाही. मी एकटं एकुलते एक जे आमचे कैलासदादा आहेत त्यांना बघू, ती जर आले तर त्यांना घेऊन येतो ते आणि मी आम्ही दोघंच येतो.
त्यांचं.
तुम्ही सहा जण या. वाटल्यास विधान परिषदेचे सुद्धा आहेत, विक्रम काळे साहेब आहेत, आपले धस साहेब आहेत, अजून सतीश चव्हाण साहेब आहेत, ते सुद्धा जर ह्यांच्या ज्ञानात भर टाकायला आले तर माझी काय हरकत नाही. पण परीक्षा द्यायच्या आधी परीक्षेचा पेपर फोडा आणि मग सत्य कुठला असं हे कोण राजा हरिश्चंद्र आहे ते काय लागून गेलेले सत्यवचनी?
नाही, पण चर्चेदरम्यान तुम्ही रडचाल असं त्यांचं म्हणणं आहे काल.
कोण काल कोण रडत होते दिसलं की तुम्हाला?
तुम्ही रडताय, भावनिक राजकारण करताय म्हणून.
हा, ओमराजे चर्चेत कवाच रडला नाही.
भावनिक रडता
हा, मला बापाची किंमत जरूर आहे, कारण वडील गेल्याच्या नंतर, बापाची माया गेल्याच्या नंतर काय अवस्था असते मुलाची, त्याच्या बाबतीत जर कोण रडणं म्हणत असेल तर मला वाटते त्याला त्याच्या बापाबद्दल काय किंमत वाटते ह्याच्याच बौद्धिक दिवाळखोरीचं ते उदाहरण आहे. त्यामुळे त्याच्या बाबतीत तुम्ही जाऊ नका. मी बोललो का तर माझ्या वडिलांची तुम्ही हत्या केली, माझ्या वडिलांचं छत्र तुम्ही हिरावून घेतलं आणि अतिशय क्रूर पद्धतीनं, अतिशय नीच पद्धतीनं तुम्ही केलं. मला वाटतंय कुठल्याही मुलाला त्याचे वडील हा सगळ्यात मोठा आधार असतो. वडिलांचं माझं छत्र तुम्ही हिरावून घेतलं आणि माझे वडील माझ्या कुठल्याही सुखदुःखाच्या क्षणात जेव्हा माझ्या सोबत नसतात तेव्हा कुठल्याही मुलाला आपसूक त्यांच्याबद्दल वाईट वाटणं ही भावना असते. आणि त्या भावनेचं जर विद्रुपीकरण कोण नीच माणूस, नीच माणूस कोण म्हणजे ज्याच्या बापानं माझ्या वडिलांची हत्या करायची सुपारी दिली त्याचा पोरगा जर म्हणत असेल की मी रडन, तर मला वाटतंय अशा नीच वृत्तीच्या लोकांकडनं दुसरं काय अपेक्षित ठरू शकत नाही. तुम्ही मला डिबेटच्या बाबतीत या, ओमराजे तुम्हाला रडवील.